आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. ठाणे मिरा भाईंदर येथील सौ सुमन गजानन देसाई यांना गोवा पणजी येथे आयडॉल पुरस्काराने त्यांचा सन्मान केला. ठाणे येथे गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक कार्य करतात. त्यांच्या कार्याची दखल घेऊन बी बी एल न्यूज या चॅनलने गोवा येथे त्यांचा सन्मान केला. या सोहळ्यासाठी खास करून गोवा राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सदानंद तानवडे, गोवा राज्याचे पर्यटन मंत्री रोहन खंवटे हे होते. तसेच या कार्यक्रमासाठी गोवा राज्यातील प्रसिद्ध लेखक पद्मश्री विनायक खेडेकर होते व यावेळी माजी कायदा मंत्री रमाकांत खलप, गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, सागर जावडेकर व दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार त्यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. त्यांना मिळालेल्या या पुरस्कारामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे कौतुक होत आहे. नमस्कार, माझ्या समवेत या ठिकाणी ठाणे मीरा भाईंदरच्या सुमन गजानन देसाई मॅडम ह्युमन ह्युमन राईट्सचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते करतायत. माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. गोवा येथील पणजी येथे त्यांना नुकताच आयडॉल पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांच्यासाठी ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. त्यांना आत्ताच पुरस्कार मिळाले. त्यांना आपण पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांच्या भावना आपण विचारूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर, मी मुंबईमधून आलेले आहे. माझं मला हा पुरस्कार लोहार साहेबांनी बोलवल्यानंतर थोडंसं मला खूप बरं वाटलं. पण आत्तापर्यंत हा माझा आठवा ते नववा पुरस्कार आहे. मला दिल्लीमध्ये महाराष्ट्र राज्य राज्यभूषणचा पुरस्कार जाहीर झाला गेल्या महिन्यामध्ये बावीस तारखेला, आणि हा पुरस्कार आता साहेबांच्या हस्ते, कामत साहेबांच्या हस्ते तिसरा पुरस्कार माझा. तर मला म्हणजे एकच बोलायचं आहे, महिलांच्यावर जे भ्रष्टाचार किंवा अत्याचार होतात त्याच्या विरुद्ध मी खूप म्हणजे काम केलेले आहेत. अँटी करप्शन महाराष्ट्र सेक्रेटरी म्हणून वुमन राईट्स महाराष्ट्रामध्ये मी महिलांच्यावर अत्याचार किंवा जे महिलांना घरोघरी प्रॉब्लेम जे होतात त्यांच्याबद्दल घटस्फोटी महिलांचा जे सन्मान करत नाही आहे त्या लोकांना मी मग सन्मान देते. आणि आत्तापर्यंत जे महाराष्ट्रामध्ये लोकांचं पोलीस स्टेशन किंवा हे म्हणजे करप्शन करतात त्यांच्या विरुद्ध पण मी थोडंसं लढलेले आहे. आणि आतापर्यंत भ्रष्टाचार विरुद्ध शासकीय जी कामं आहेत मंत्रालयापर्यंत पूर्ण सर्व कामं केलेली आहेत. आणि इथून पुढेही जे करप्शन करतील त्याच्या विरुद्ध लढायला मी तयार आहे. आणि करप्शन थांबायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये असं मला वाटतंय. आणि जसे पुरस्कार आम्हाला भेटतात ते मध्यमवर्गीय महिलांना पण भेटावं, कारण त्यांच्या पण अपेक्षा खूप असतात. कारण त्यांच्या खूप अपेक्षा म्हणजे आमच्याकडे बघितल्यानंतर त्यांना वाटतं की आम्हालाही भेटावं. माझं काय म्हणजे बोलण्याचं उद्दिष्ट त्यांना वाईट नाही आहे, पण मला असं वाटतं की त्यांनाही भेटलं तर खूप अभिमान वाटेल आणि महिला थोड्याशा सुधारतील. शासकीय म्हणजे ज्या अजून अजूनपर्यंत ग्रामीणमध्ये अशिक्षित आहेत त्या महिला सुरक्षित होतील आणि कायम माझं महिलांसाठी पूर्ण प्रयत्न राहतील.
आत्ताच्या तरुण महिलांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छित आहे?
मी आत्ताच्या तरुण महिलांना जे काही व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब हे बघून जर मुली थोड्याशा बिघडलेल्या असतील तर आई वडिलांच्या पुढं जाऊ नये एवढाच माझा सल्ला आहे. कारण काय, आई वडील लहानापासून मोठं करतात, काहीतरी परिश्रम किंवा मेहनत करून करतात, पण मुली जर बाहेर गेल्या तर आई वडिलांना खूप पश्चाताप होतो आणि ते सांभाळायला आईंना पण खूप त्रास होतो, वडिलांना पण खूप त्रास होतो. कर्ज करून मुलींना शिकवतात, पण ते मुलींनी थोडंसं समजून घ्यावं असं मला वाटतं सर.
अजूनही जर महाराष्ट्रात काही खेडेगाव जर बघितलं तर अजूनही लहान मुलींचे लग्न होतात. अगदी चौदा पंधरा वर्षाच्या मुलींचे पण लग्न होतात. आम्ही जर बघितलं तर सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, बाजूला कर्नाटक असेल, बालविवाह होतात. त्याविषयी काय तुम्ही प्रबोधन करू इच्छित आहे?
बालविवाह हे शासनानं बंदी आणायला पाहिजे. माझं पहिलंच आहे. अठरा ते अठरा वर्ष होतं, आता वीस वर्ष एकवीस वर्ष केले, पण एकवीस वर्षामध्ये जर केलं तर वीस वर्ष माझ्या मतानं शासनानं शासनानं परमिशन द्यायला पाहिजे की वीस वर्षाच्या नंतर मुलींची लग्न करावी, म्हणजे थोडीशी समंजस होतात मुली. आणि घरात पण थोडंसं म्हणजे समंजस झाल्यानंतर मुली कशा वागायच्या, पुढच्या व्यक्तीला नवऱ्या कसा सांभाळायचा किंवा फॅमिली बरोबर कसं वागायचं हे मुलींना समजू शकतं. म्हणून त्यासाठी अठरा वर्षाच्या वरच वय केलेलं हे मला वाटतं बरं.
यासाठी काय तुम्ही प्रबोधन करू इच्छित आहे का?
हो सर, मला करायची आवड आहे, कारण जर तुमच्यासारखे पत्रकार लोकांनी आम्हाला सपोर्ट केला तर आम्ही करू, एवढंच एक अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद मॅडम. तुमच्यासाठी मला एवढंच सांगायचं आहे, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं ओझं नसतं. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमच्या समाजकार्याच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उंच भरारी घ्यावी, एवढंच मी तुम्हाला टी व्ही वन मराठीच्या वतीने शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.